इथे तुम्ही बघत असाल आज माझ्या हातामध्ये एक नोटबुक आहे आणि सोबतच आहे पेन्सिल. त्यासोबतच ना इथे हा माझ्याकडे एक छोटासा डब्बा आहे आणि ही माझ्याकडे माझी पर्स. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझं महिन्याचं बजेट कसं असतं आणि आपण कशा प्रकारे आपलं महिन्याचं बजेट आहे त्याची मॅनेजमेंट करू शकतो. त्यापेक्षाही अधिक एक गोष्ट तुम्हाला सांगते, गृहिणी जे हे monthly budget असतं ना हे बऱ्याचदा आपण बऱ्याचशा घरामध्ये बघतो की ज्या घरातल्या गृहिणी असतात ना त्याच करतात आणि आपण त्यांनाच म्हणजे हा नियमच आहे की घरात जी गृहिणी आहे तिला आपण हेच संबोधतो की तू काय काम करतेस, बरोबर ना. तर एकदा तुम्ही ना म्हणजे जी गृहिणी जी टिपिकल गृहिणी आहे ना, म्हणजे मी तर टिपिकल गृहिणी नव्हते पण सध्या मी तो प्रयत्न करते आणि तो मला खूप छान वाटतोय. कारण या सगळ्यामधून ना कुठेतरी आपल्या भविष्यासाठी किंवा कुठेतरी आपलं छोटंसं एक स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपला जो महिन्याचा खर्च आहे त्यातून आपण कुठेतरी थोडीशी बचत करण्याचा प्रयत्न करतो आणि तो खरंच खूप छान आहे, हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. कारण ना ही ही जी वही ना याच्यामध्ये मी लिहून ठेवते आणि हे साधारणतः मी आता दोन तीन महिने झालं तेव्हापासूनच मी जे काही आपली महिन्याचा जो खर्च आहे त्याच्यातून सेव्हिंग करण्याचा प्रयत्न करते ना, तर हे दोन तीन महिने झालं तेवढंच दोन तीन महिन्यापासून मी हे स्टार्ट केलंय. त्याच्या अगोदरही मीच म्हणजे घरामध्ये जे काही आपले नॉर्मल भाजी दूध हे असतं ना ते मीच सांभाळत होते, पण मी म्हणजे त्याच्यातून काहीतरी आपण वाचवू शकतो याचा प्रयत्न मी करत नव्हते. सध्याचे जे दोन तीन महिने आहेत ना तर तेव्हापासून मला असं वाटलं की बरेच पैसे आपल्याकडनं खर्च होतात तर आपण याच्यातून वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो आणि मला स्वतःला असं वाटतंय की त्यामध्ये ना मी खूप छान प्रकारे यशस्वी झालेली आहे. त्यामुळेच ना आज हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून म्हणजे असतात ना काही म्हणजे मी पण मिडल क्लासमधलीच आहे पण आपल्यापेक्षाही अजून बिकट परिस्थिती काही काही लोकांची असते ज्यांना आठ हजारामध्ये दहा हजारामध्ये बारा हजारामध्ये म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी तेवढ्याच पगाराची नोकरी असते आणि त्यांनाही म्हणजे ते सगळं घर वगैरे व्यवस्थित त्या पैशामध्ये चालवायचं असतं. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. किंवा मग अजून एक गोष्ट सांगते मी, दहा हजार पगार असो किंवा पंधरा हजार असो, त्याच्याही व्यतिरिक्त एक लाख असो किंवा दीड लाख असो, आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत ना म्हणजे जसं की किराणा झाला, रूमचं भाडं झालं, ह्या ज्या आहेत ना त्या त्यांच्याही सेम असतात, आपल्याही सेम असतात. फरक एवढाच आहे त्यांना जास्त पगार आहे म्हणजे असं नाही की त्यांच्याकडे सेव्हिंग जास्त असते. पैसा जास्त असला की आपल्या मूलभूत गरजाही जास्त वाढल्या जातात आणि पैसा कमी असला की म्हणजे आपल्याला कळतं की आपल्याला किती आटोक्यात राहायचंय. सो चला आज मी तुम्हाला दाखवते दहा हजार असो किंवा पंधरा हजार असो. आता मी म्हणजे पहिली मेन गोष्ट, प्रत्येकाचा पगार वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये जास्त माणसं असतात, कमी माणसं असतात. आता माझ्या घरामध्ये साधारणतः चार माणसं आहेत, म्हणजे आम्ही चौघ जण आणि एक बाळ. मी सध्या तिघच जण आहे, बाळ आणि आम्ही दोघ जण, सासू सासरे माझे गावीत. पण ते लोक जरी इथं असले तरी कशा प्रकारचा खर्च होतो हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि हा जो काही खर्च आहे तो माझा आहे, म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगते की जसं की असतं ना आता गाडीचे ई एम I ते झालं तर त्याचा खर्च सगळे मिस्टर बघतात, सो ते मी तुम्हाला सांगणार नाहीये. मी माझ्याकडे समजा भाजीपाल्यासाठी, दुधासाठी किंवा ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आणण्यासाठी माझ्याकडे जो काही पैसे माझ्याकडे येतात, सो त्या पैशामधून सुद्धा मी कशा प्रकारची बचत करते हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो हा व्हिडिओ ना तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा, कारण हा माझा खूप छान अनुभव आहे. कारण आता हा व्हिडिओ जर माझ्या सासूने किंवा सासऱ्यांनी बघितला ना तर त्यांनाही थोडंसं प्राऊड फील होईल, कारण त्यांनाही माहिती आहे म्हणजे जेव्हा पहिलं स्टार्टिंग पासूनच मी सगळे व्यवहार म्हणजे घरातलं जे काय आहे ना ते मीच हे करते. बाजार झालं, दूध झालं, भाजी झालं, म्हणजे ही पण खूप मोठी गोष्ट आहे, ती पहिल्यापासूनच माझ्या हातामध्ये आली आहे आणि मला हे सगळं करायला पण खूप म्हणजे आनंद वाटतो. पण त्याच सगळ्यातून मी आतापर्यंत अजिबात पैसे वाचवण्याचा प्रयत्न करत नव्हते, पण मी आता पैसे वाचवण्याचा प्रयत्न केलाय आणि तो यशस्वीरित्या ना म्हणजे छान असा झालाय, हे त्यांना पाहूनही खूप छान वाटेल. तर चला आपण ना लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी ना तुम्हाला दाखवते, हे बघा, हे तुम्हाला ना इथे दिसत असेल आणि हे इकडे दिसत असेल आणि ह्या पेजवरती दिसत असेल. आता क्लिअर दिसतंय नाही दिसतंय माहित नाही, पण हे जे आहे ना मी जिथे राहते तिथे ना म्हणजे बुधवारी आणि शनिवारचा बाजार असतो, ठीक आहे. तर म्हणजे ते दोन वार असतात, त्याच्यामध्येच माझा बराचसा खर्च होतो. आता मी तुम्हाला इथे सांगते. तर म्हणजे ना मला असं वाटतं की ज्या अशा गृहिणी असतील ना, का समजा आपल्याला दहा आपल्या म्हणजे दहा पंधरा हजारच पगार असतो, बरोबर, आपण घरामध्ये राहतो, आपल्याला असंच म्हणतात की तू काय काम करते, तर आपण हे काम ना एकदम परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो काही म्हणजे समजा आता माझ्याकडे तीन हजार रुपये आले तर ते तीन हजार मी कुठे कुठे वापरलेत किंवा कुठे गेलेत ना याचा खर्च आपल्या स्वतःकडे असला पाहिजे, जेणेकरून आपल्या नवऱ्याने जरी आपल्याला विचारलं ना की तू तीन हजार रुपये कुठे खर्च केले तर आपल्याला ते असं दाखवता आलं पाहिजे की हा मी इथे इथे खर्च केले आणि ते चांगल्याच जागी खर्च झाले. सो मी तुम्हाला दाखवते आता की आपण प्रत्येकीने एक अशी डायरी किंवा वही केलीच पाहिजे ज्यामध्ये आपल्याला पंधरा हजार पगार असू दे किंवा दीड लाख पगार असू दे, कितीही पैसा असू दे, त्या पैशाचं ना मेन म्हणजे आपल्याकडं म्हणजे आपण कुठे खर्च करतोय काय करतोय ना त्याचं आपल्याकडे मॅनेजमेंट असलं पाहिजे. बरेचसे लोक आहेत म्हणजे थोडे बरेचसे लोक असे पण आहेत की ज्यांना रेंटनी राहावं लागतं आणि बरेचसे लोक असे पण आहेत की ज्यांचं स्वतःचं घर आहे, ठीक आहे. आता जे लोक रेंटनी राहतात त्यांना ऑफकोर्स म्हणजे जरी पगार कमी असला किंवा जास्त असला तर आपला जसा पगार असतो त्या पगाराच्या मानानेच आपण आपलं घर शोधतो, पण आपलं घर बघतो. जसं की दहा पंधरा हजार पगार असेल तर आपण तीन चार हजार एवढ्याच आटोक्यामध्ये आपली रूम बघतो. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, आता किराणा झाला, भाजीपाला झाला, त्याच्यानंतर टीव्ही, मोबाईल, अजून आता माझ्या घरामध्ये बाळ आहे, सो बाळाचे कपडे, बाळाचं औषध, त्याच्यानंतर घर भाडं झालं, लाईट बिल झालं, त्याच्यानंतर अजून म्हणजे आपल्या ज्या काही अजूनचे खर्च असतात ना, तर जे मी एवढे खर्च सांगितले लोक असू दे हे आपले फिक्स आहेत, दूध झालं, ज्या अशा गोष्टी आहेत ना हे आपले फिक्स आहेत. तर ह्याच म्हणजे फिक्स गोष्टींमधून मी माझे पैसे कसे वाचवले आणि ते किती वाचलेत ना हे पण तुम्हाला मी शेवटला सांगणार आहे. सो हा व्हिडिओ आहे ना खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. मला दोन तीन दिवस झाले माझ्या डोक्यामध्ये होतं की हे मला शेअर करायचे शेअर करायचे आणि आता बाळ झोपलंय, म्हटलं नाही मला ही गोष्ट शेअर करायची तर करायचीच आहे. कारण म्हणजे एक आनंदाचा क्षण असतो ना की आपण काहीतरी अचीव करतो. जेव्हा एखादी लेडीज जॉबला जाते तिला तिथे म्हणजे एक ती छोट्याशा म्हणजे पोस्टवरती असते आणि तिला मोठी पोस्ट भेटते, त्यावेळेस तिला जेवढा आनंद होतो ना तेवढाच आनंद मला आता झालाय. कारण म्हणजे मी काहीच वाचवत नव्हते, पैसे माझ्याकडे तेवढेच येत होते पण त्याच्यातून माझ्याकडे काहीच वाचत नव्हतं. पण मी एकदा म्हणजे एक मॅनेजमेंट केलं की मला एवढे खर्च करायचे तेवढं लिहायचंय, तर मी ते म्हणजे आणि त्यातून मला माझ्याकडे एवढे पैसे वाचले, तर ह्याचा जो आनंद आहे ना तो खरंच खूप जास्त आहे. कारण बघा नवरा आपल्याला कधीतरी दोनशे रुपये देत असतो आणि तो बोलत असतो की हे घे तुला काय करायचंय ते कर. रोजचे तो आपल्याला पाचशे रुपये समजा आठवड्यातून एकदा पाचशे रुपये भाजीचे देतोय, पण म्हणजे ते भाजीचे जे पैसे आहेत ना ते आपण भाजीलाच लावतो, कधी आपण स्वतःसाठी खर्च करत नाही. का तर आपल्याला माहिती नवऱ्याने विचारलं तर आपल्याला त्याला हे सांगावं लागतं की मी एवढे एवढे पैसे इथे खर्च केलेत. जर आपण त्याच्यातले शंभर दोनशे आपल्यासाठी खर्च केला तर ती पाचशेची नोट लवकरच संपणार आहे, हे आपल्याला माहित असतं, त्याच्यामुळे आपण आपल्यासाठी खर्च करत नाही. पण ही जी सेव्हिंग आहे याच्यातून जे वाचलेले पैसे असतात ना ते कोणाचे असतात, ते आपले असतात, त्याच्यातून आपण आपल्यासाठी खर्च करू शकतो. सो चला मी तुम्हाला पुढे सांगतेच की मी कशा प्रकारे खर्च करते. आता किराणा झाला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किराणा. किराणा हा आपल्याला म्हणजे ही आपली मूलभूत गरज आहे आणि किराणा आपल्याला भरावाच लागतो. तर म्हणजे बऱ्याचदा मला तरी असं वाटतं की डीमार्टला, मी पण डीमार्टलाच बाजार भरायची, पण आता सध्या सध्या आहे ना मी म्हणजे भरत नाही डीमार्टला बाजार. तर मी तुम्हाला दोन्हीकडचा पण फरक सांगते. ज्यावेळेस आपण डीमार्टला बाजार भरतो त्यावेळेस आपल्याकडे जेवढी लिस्ट असते ना आपण लिस्टपेक्षा जास्त सामान भरतो, ठीक आहे. आणि आपण ज्यावेळेस दुकानात एखादा बाजार भरतो ना त्यावेळेस आपल्याला म्हणजे जेवढं लिस्टमध्ये असतं ना तेवढंच भरतो, कारण आपल्याला माहित असतं ती वस्तू घेतली आपण लगेच तिथे बिल करायला देतो. पण डीमार्टचं कसं असतं म्हणजे पूर्ण डीमार्ट फिरायचं, ट्रॉलीमध्ये सामान भरायचं, आपली धाकधूक केव्हा वाढते जेव्हा आपण लास्टला बिलिंगला जातो तेव्हा, आणि तेव्हा काय आपण त्याच्यातलं वस्तू कमी करू शकत नाही. मग आपल्याला चार हजाराचा बाजार भरायचा असेल तर ऑफकोर्स त्याच्यात हजार रुपये एक्स्ट्रा वाढतात म्हणजे वाढतातच. सो जर म्हणजे मी म्हणेल मिडल क्लास जर आपण असू ना, म्हणजे आपल्याला अगदी दहा ते बारा हजारामध्येच आपलं घर चालवायचंय तर आपण म्हणजे लिस्ट करून दुकानातूनच बाजार भरायचा. एक दोन रुपयाचा फरक असतो पण ते आपल्याला हजार रुपये जाण्यापेक्षा ना हे आपल्याला परवडतं. त्याच्यापेक्षा अजून एक म्हणजे माझ्या लक्षात आलेली गोष्ट, डीमार्टमध्ये समजा आपल्याला पाच किलो साखर हवी, बरोबर, आपण पाच किलो साखर जास्त आणली तीही आपल्याला नेक्स्ट महिन्यामध्ये उपयोगाला येतेच, पण पाच किलोच्या वरती शंभर मिली जरी साखर वाढली तरी आपल्याला ते शंभर मिलीचे पैसे लागतात. आणि दुकानात जर आपण म्हणजे पाच किलोच्या वरती शंभर मिली जरी लागले ना तर त्या शंभर किलोच्या सॉरी शंभर मिलीचे आपल्याला पैसे द्यावे लागत नाहीत, आपल्याला फक्त पाच किलोचेच पैसे द्यावे लागतात. तर हा खूप सारा फरक आहे डीमार्टमध्ये आणि दुकानामध्ये. कधी कधी काही गोष्टी दुकानात महाग असतात आणि डीमार्टमध्ये स्वस्त असतात, पण डीमार्टमध्ये आपले आपण गेलो ना की खाऊसाठी बिस्किट घे, वेफर्स घे, हे घे, म्हणजे इथे ऑफर आहे तिथे ऑफर आहे, हे करून करून लिस्टपेक्षा जास्त आपलं व्यतिरिक्त सामान म्हणजे हे दुसरं सामान होतं. त्याच्यापेक्षा जर आपल्याला मॅनेजमेंट व्यवस्थित करायचंय ना तर शक्यतो आपल्याला जिथे परवडत असेल ना, मी असं नाही म्हणणार की तुम्ही दुकानातूनच बाजार करा. जर तुम्हाला वाटत असेल ना दुकानापेक्षा मला डीमार्टमध्ये व्यवस्थित बाजार भेटतो तर तुम्ही तिथून करा. पण हा माझा अनुभव आहे की मला असं वाटतं डीमार्टपेक्षा आपण एक लिस्ट करून दुकानात गेलो, जे जे पाहिजे ते मागितलं, ते आपल्यासाठी सोयीस्कर आहे. त्याच्यानंतर झालं भाजी आणि दूध. दूध तर आपल्याला रोज लागतंच, मुंबईसारख्या ठिकाणी राहतो, आपला नवरा झाला किंवा कोणी झाला आपल्याला ते कामाला जातात, आपल्याला टिफिन द्यावा लागतो, टिफिनसाठी भाजी लागतेच लागते. सो मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगते माझा दुधाचा खर्च. आता हे जे काही मॅनेजमेंट सांगते ना हे मी तुम्हाला माझं मॅनेजमेंट सांगते. मी तुम्हाला एक फिक्स अमाऊंट नाही सांगणार आहे की माझ्याकडे तीन हजार आले किंवा चार हजार. मोस्टली तुम्ही पकडा की माझ्याकडे तीन हजार रुपये असतात जे दूध भाजी आणि म्हणजे दूध भाजी याच्यासाठी किंवा मग कधीतरी संपता लागतं ना आपल्याला. आता आम्ही व्हेजिटेरियन आहे, चिकन मटनचा आम्हाला अजिबात म्हणजे त्याचा काहीच खर्च नाहीये, तर तो खर्च आमचा दुसरीकडे होतो, जसे की पनीर झालं, कधीतरी फ्रूट झाले, ड्रायफ्रूट झाले, तर तो खर्च इकडे डायव्हर्ट होतो. पण समजा तुम्ही तीन हजारामध्ये पकडा तर मी तुम्हाला सांगते दूध दुधामध्ये मी कशी बचत करते आणि तुम्हीही कशी बचत करू शकता ना हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. दूध दूध आपल्याला रोजच लागतं, तर दुधाचा खर्च असं रोजचा अर्धा लिटर म्हटलं तर आपल्याला किती महिन्याला नऊशे रुपये लागतात, बरोबर. आता माझ्या घरामध्ये बाळ आहे पण ती सध्या फिडिंग करते, त्याच्यामुळे मला बाहेरचं दूध जास्त ती पित नाही. त्याच्यानंतर मी चहा पितच नाही, हा माझा स्वतःचा झाला बरं का, तुम्ही असं नका म्हणू की मी चिंगूसपणा करते मग तुम्ही असंच करायचं, मी माझा स्वतःचा खर्च तुम्हाला सांगते. मी चहा पितच नाही, माझे मिस्टर सध्या डायटिंग करतात त्याच्यामुळे तेही चहा पित नाही, त्याच्यामुळे मला अर्धा लिटर दूध पुरेसं होतं. त्याच्या अर्धा लिटर दुधावरती पण मी म्हणजे कसे पैसे वाचवते हे मी तुम्हाला सांगते. आता माझ्याजवळ इथे डीमार्ट रेडी, तिथे एक लिटर दूध घेतलं तर आपले बघा बाहेर आपण एकोणतीस रुपयाला जातं, तसं तिथे अठ्ठावन्न रुपयाला दूध भेटतं. आता डीमार्ट रेडीमध्ये दूध घेतलं तर तेच दूध बावन्न रुपयाला भेटतं किंवा पन्नास पन्नास रुपयाला भेटायचं, आता बावन्न रुपये झाले तरी अठ्ठावन्न रुपयामधून आपण किती सहा रुपये किंवा आठ रुपये तिथे आपण वाचवू शकतो. आणि हे सहा रुपये किंवा आठ रुपये खूप मोठी गोष्ट आहे. रोजचे सहा रुपये पकडा, तुम्ही असा महिन्याचा हिशोब लावा की आपले किती पैसे वाचतात. तर अशा प्रकारे मी माझ्या दुधातले पैसे वाचवते. रोजचं अर्धा लिटर दूध आणण्यापेक्षा म्हणजे दोन तीन दिवसाचं मिळून एक लिटर दूध आणायचं, जे दोन तीन दिवस मला पुरतं. त्याच्यामुळे मग तो दुधाचा माझा बऱ्यापैकी खर्च वाचतो. म्हणजे रोजचे सहा रुपये किंवा आठ रुपये माझे तिथे वाचतात. त्याच्यानंतर झाला भाजीपाला. आता भाजीपाल्यामध्ये भाजीपाला आपल्याला रोज लागतोच, त्याच्यामध्ये आपण कसे मी कसे पैसे वाचवते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. आता शक्यतो ना सकाळची रोजची भाजी तर लागतेच, आठ दिवसाला म्हणजे समजा सात दिवस संडेला सुट्टी असते, सात दिवस भाजी लागतेच. तर पाव किलो भाजी आणली ही आम्हाला दोघांना पुरून संध्याकाळच्याला पण उरते, तर तिथे एक माझा फायदा होतो. आता भेंडीची जर भाजी असेल ना तर भेंडीची भाजी कशी बनवल्याच्या नंतर थोडी होते, ती टिफिनमध्ये जास्त बसते, त्याच्यामुळे नंतर थोडीच उरते, मग ती दोघींना आम्हाला पुरते, संध्याकाळच्याला काही ती उरत नाही. मग ज्या दिवशी भेंडीची भाजी असेल त्या दिवशी मी संध्याकाळी काय करते ते मी तुम्हाला म्हणजे पुढे सांगतेच. तर अशा आपल्या सात भाज्या झाल्या त्या फिक्सच असतात, पण त्या भाज्यांमध्ये आपण कशा प्रकारे पैसे वाचवू शकतो. आता समजा आता ह्या सीझनला ना गवार खूप महाग आहे, म्हणजे तीस रुपये ते माझ्या इथे चाळीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये अशी पाव गवार आहे. तर ज्या वेळेला अशा भाज्या महाग असतात ना त्यावेळेला मी ती भाजी स्किप करते, म्हणजे जरी आवडत असली ना महिन्यातून दोनदाच करायची फक्त, आणि ज्या बाकीच्या वीस रुपये पावाला भाज्या असतात ना त्या आपण आता करायच्या, कारण थोड्या दिवसांनी गवार स्वस्त होईल, मग त्यावेळेस आपण ती गवारची भाजी म्हणजे ती ऍड करायची. जी भाजी महाग होईल ना ती भाजी थोडीशी स्किप करायची, पूर्ण नाही स्किप करायची. जर आवडत नसेल तर स्किप करा, पण जर आवडती ती भाजी तर महिन्यातून दोनदा वगैरे अशी करायची. आपल्याला जर मॅनेजमेंट करायचंय ना तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं मॅनेजमेंट असलंच पाहिजे. आता ह्या भाज्या झाल्या, मी वीस रुपये पावच्याच भाज्या शक्यतो म्हणजे हे करते. भेंडीची भाजी असेल तरच मला संध्याकाळच्याला भाजी राहत नाही, अदरवाईज दुसऱ्या भोपळा झाला, दुधी भोपळा झाला, म्हणजे तोंडले झाले किंवा भेंडीची नाही पुरत. नंतर त्या मोडलेल्या शेंगा असतात वीस रुपये पाव, ज्या ह्या भाज्यात ना ह्या मला सकाळी जरी केल्या तरी संध्याकाळच्याला पुरतात, कारण त्याच्यामध्ये कधीतरी बटाटा ऍड केलेला असतो किंवा शेंगदाण्याचा कूट असतो, त्याच्यामुळे भाजी थोडीशी वाढते, तर ती संध्याकाळच्याला थोडीशी राहते. त्याच्यानंतर संध्याकाळी कंटिन्यू म्हणजे संध्याकाळी कंपल्सरी ना पातळ भाजी लागतेच, भाकरी आणि पातळ भाजी. सध्या तिचे पप्पा डायटिंग करतात, त्याच्यामुळे मग आता भात फक्त आमच्या दोघींपुरताच असतो आणि संध्याकाळची फक्त मी एकच भाजी बनवते, कारण सकाळची जी भाजी असते त्यातली सुकी भाजी संध्याकाळच्याला उरलेलीच असते. तर ती भाजी मी कशा प्रकारे करते ना हे मी तुम्हाला सांगते. आता बाजाराचा एक मुद्दा आहे ना, बाजारामध्येच ही गोष्ट आपल्याला ऍड करायची. आपले जे कडधान्य आहेत ना ते आपण जेव्हा म्हणजे बघा कडधान्यवाले बसतात त्यांच्याकडे आपण जातो, मटकी बघितलं पंचवीस ते तीस रुपये पाव असते, म्हणजे प्रत्येक गोष्ट पंचवीस ते तीस रुपये पाव असते. आता पंचवीस रुपयाने समजा आपण महिन्यातून तीन चार वेळा आणली तर आपले शंभर रुपये तसे होतात, बरोबर. तीस शंभर रुपयाची आपण मटकी जर घरी आणली ना तर ती मटकी आपल्याला दोन अडीच महिने पुरते म्हणजे पुरतेच. त्याच्यामुळे काय करायचं माहितीये का, जे ज्यांच्या घरी म्हणजे कंपल्सरी असं पातळ कालवण लागतंच ना तर त्यांनी जास्तीत जास्त करून ना कडधान्याचा उपयोग करायचा. आणि कडधान्य खरंच शरीरासाठी आपल्या खूप चांगले पण आहेत, हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामधून बरेचसे आपल्याला प्रोटीन भेटतात. तर कडधान्यामध्ये ना मी मटकी, मूग, अजून माझ्याकडे चणे, त्याच्यानंतर गावावरून माझ्या सासूने दिलेले जे काळे हरभरे सॉरी काळे घेवडे आणि व्हाईट कलरचे घेवडे, आणि याच्यानंतर ना म्हणजे माझ्याकडे अजून एक व्हाईट कलरचं मला नाव नाही माहिती, म्हणजे असे पाच सहा माझ्याकडे कडधान्य आहेत. याच्यामध्ये कधीतरी मी ना म्हणजे वांग्याचं कालवण करते किंवा मग शेवग्याचं कालवण करते, नाहीतर मग हे कडधान्य रोज किंवा मग मसूर झाली, आपल्या भरडवण्याची डाळ असते ते भरडवणी झालं, म्हणजे शक्यतो ना कडधान्यांचीच कालवण असतात. आता याच्या कडधान्यामध्ये आपल्याला ना खरंच खूप फायदा होतो. शंभर रुपयाचं म्हणजे पंचवीस रुपयाचं घेण्यापेक्षा ना घरामध्ये दहा रुपयाची, त्या मानाने सांगते, दहा रुपयाची मटकी जर आपण भिजत घातली ना घातली ना तर जेवढी पंचवीस रुपयाची मटकी आपल्याला येते तेवढीच मटकी आपल्या घरात दहा रुपयाच्या मटकीची भिजवलेली मटकी बनते. तर आपण अशा प्रकारे ना इथे आपण खूप मोठा म्हणजे इथे आपण आपल्या बचतीमध्ये ना भर घालू शकतो. हे खरंच मला जाणवलं, कारण याच्या अगोदर मी कडधान्य आणतही नव्हते आणि मी भिजत घालतही नव्हते. मटकीचं कालवण जरी करायचं असलं तरी मी बाहेरून विकत आणायची, चण्याचं कालवण जरी करायचं असलं तरी मी बाहेरून विकतच आणायची. सो मी जेव्हापासून हे मॅनेजमेंट केलंय आणि कडधान्यांचं जी काही म्हणजे मी हे सगळं सर्कल बनवलंय ना, हे मला खूप फायदेशीर ठरतंय. एका महिन्यात जरी भरलं ना मी कडधान्य अर्धा अर्धा किलो तरी नेक्स्ट महिन्याला ते राहतात. म्हणजे एक महिन्याचं आपण भरलेलं समजा वरती मला दहा पंधरा दिवस जास्त जातातच जातात. त्याच्यानंतर आता समजा माझा जो बाजार आहे मी जेव्हा भरते ना तर तेव्हा मी थोडासा एक्स्ट्राच भरते, जेणेकरून मला दीड महिना तरी तो बाजार जाईल. आता तेल झालं, हे झालं आपलं स्वतःचं, मी असं सांगणार नाही की खाण्यामध्ये तुम्ही कंजूशी करा, जेवढं आपल्याला लागतं तेवढं आपण खातोच, पण कुठे आपण फायदा करू शकतो हे मी तुम्हाला सांगते. सो तुम्हाला जर असं मॅनेजमेंट बनवायचं असेल ना, तुम्ही कडधान्याची ही खरंच ही ट्रिक वापरून बघा काल म्हणजे पातळ भाजीसाठी, ते आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. त्याच्यानंतर आता म्हणजे भाजीपाल्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर हे झालं. मी शक्यतो काय करते माहितीये का, भाजीवाला माझं म्हणजे एकच भाजीवाली आहे, तिच्याकडे फ्रेश भाज्या असतात आणि चांगल्या भाज्या असतात. मग तिच्याकडे मी भाजी घेण्याचा हा एक फायदा होतो की कधीतरी म्हणजे बघा पाच दहा रुपयाचा अद्रक तिच्याकडे मागितलं तरी ती देते, किंवा दहा रुपयाला तीन लिंब असले तर मी दहा रुपयाचे चार लिंब घेते. तर हा थोडासा फायदा होतो. हे मॅनेजमेंट आपण करू शकतो किंवा ह्या ट्रिक आपण गृहिणी वापरू शकतो आणि बऱ्याचशा गृहिणी त्या वापरतात सुद्धा. त्याच्यानंतर झालं टीव्ही आणि मोबाईल. सगळ्यांच्या घरामध्ये टीव्ही आहे, सगळ्यांकडे मोबाईल आहे. सो हे आपल्याला फिक्स असतात, बरोबर ना. हे फिक्स हे खर्च आहेत ना आपले फिक्स असतात. सो माझाही हा खर्च फिक्स होता, पण मी इथे कसं वाचवते हे तुम्ही बघा. टीव्हीला माझ्याकडे डिश पण होता. सो टीव्ही बघ टीव्ही बघण्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही. माझे सासू सासरे असले तरी ते लोक पण जास्त काही टीव्ही बघत नाही, त्याच्यामुळे सध्या टीव्हीची म्हणजे केबल नाहीये, घरामध्ये वायफाय बसवलाय. टीव्हीला साडेतीनशे ते चारशे रुपये रिचार्ज होता, तोच रिचार्ज आम्ही इकडे वायफायमध्ये कन्वर्ट केला. तर आता वायफायला रिचार्ज आहे पाचशे रुपये, म्हणजे इथे एक पन्नास शंभर रुपये जास्त जातात. पण त्याचा फायदा असा होतोय की दोघांच्याही मोबाईलला वायफाय, घरामध्ये लॅपटॉप आहे, म्हणजे कधीतरी त्यांचं काम असतं, लॅपटॉपला पण वायफायमुळे चांगलं नेटवर्क भेटतं, त्याच्यावर प्लस म्हणजे टीव्ही चालते. जास्त करून टीव्हीचा उपयोग फक्त प्रिशूला कार्टून वगैरे लावून द्यायचं तर तिथे प्रिशा छान बघते. तर हा एक म्हणजे खूप छान फाय हे म्हणजे माझ्यासाठी खूप छान डिसिजन आहे. टीव्ही तसे आम्ही सिरियल वगैरे मला आवडत नाहीत, बघतच नाहीत. पिक्चर वगैरे साऊथचे वगैरे यांना आवडतात, ते बघायचे असेल तर ते डायरेक्ट टीव्हीला नेटवरती बघतात. तर हा थोडासा माझ्यासाठी टीव्हीचा जो आहे तिथे मी बचत बऱ्या म्हणजे बऱ्याचपैकी तिथे माझी बचत होते. त्याच्यानंतर मोबाईल, आता माझ्याकडे माझ्या मोबाईलला वायफाय कनेक्ट आहे, त्याच्यामुळे मला बॅलन्स असला तरी मला म्हणजे काय तो उपयोग जास्त होत नाही. तर जेव्हा माझा रिचार्ज संपतो ना तेव्हा मी कमीत कमी पंधरा वीस दिवस जाऊन देते, त्याच्यानंतर रिचार्ज करते. कारण पिलूचे बाबा दिवसभरामधून व्हिडिओ कॉल करतात तिला पाहण्यासाठी, किंवा जरी मला फोन करायचा असेल तरी मी व्हॉइस कॉल करते किंवा व्हिडिओ कॉल करते. माझ्या सासऱ्यांचा दिवसातून एकदा तरी व्हिडिओ कॉल येतो, जरी काही काम असेल तर ते मला स्वतःहून फोन करतात. आता माझी मम्मी तीही मला रोज व्हिडिओ कॉल करते, किंवा मला जर काही काम असेल तर मी व्हॉइस कॉल करते. आणि बाकीचे इतर लोक राहिले, जर कोणाला माझ्याकडे काही काम असेल तर ते मला स्वतःहून फोन करतातच. सो म्हणजे इथे माझ्या मोबाईलमध्ये पण मी बऱ्यापैकी बचत करते, नंतर रिचार्ज करते, तेवढेच माझे आठ दहा दिवस पुढे जातात. सो मोबाईलचा रिचार्ज मला माझ्या पैशांमधून करायचा असतो, बरोबर ना.
तर इथे मी इथेही मी बचत करते, पंधरा दिवस माझे पुढे जातात. त्याच्यानंतर दळण, दळण हा आपला महिन्यातला फिक्स खर्च आहे. आता बघा म्हणजे बाजार भरताना ना मी काय करते, जेव्हा कधी कधी डीमार्टला बघा आपण जो बाहेर पंचावन्न रुपये सॉरी पंचेचाळीस रुपयाने किंवा बेचाळीस रुपयाने गहू घेतो ना, तो कधी कधी तिथे अडतीसने असतो किंवा चाळीसने असतो. तर तो मी तिथे जर स्वस्त असेल आणि माझा बाजार कमी असेल तर मी तेव्हाच तिथे दहा किलो भरते. तो मला म्हणजे बरेच दिवस, आता दोघंच आहे तर दोन महिने तरी आरामशीर जातं. आणि त्याशिवाय मी दळणामध्ये अजून एक फायदा करते, माझ्या जवळच एक चक्की आहे, तर तिथे आपली घरगुती चक्की असते ना घरघंटी, ती चक्की आहे, तर तिथे ते लोकांना आठ रुपये ते नऊ रुपये किलोने दळण घेतात. आणि थोडीशी लांब आहे, म्हणजे तिथे मोठी चक्की आहे, पाच दहा मिनिटं लागतात, त्याच्यामुळे मग ती थोडीशी म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावरची चक्की आहे ना, मी तिथे दळायला देते. तिथे काहीतरी सहा रुपये किलोने, म्हणजे तिथे एक रुपया दोन रुपये तरी एक किलो मागे वाचतात. आणि हा एक रुपया दोन रुपया वाचवण्याचं मागचं कारण एवढंच आहे, त्याच्यामधून माझे किती पैसे वाचलेत ना हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो चला, त्याच्यानंतर बाळाचे औषधं. आता दोन महिन्यापूर्वी मी बाळाला म्हणजे जे काही व्हिटॅमिन कॅल्शियमचे औषधं लागत होते, जिथे हॉस्पिटल होतं त्याच्याच बाजूला मेडिकल होतं, तिथून त्यांनी दिलं एक बॉटल पंचावन्न रुपयाला, असं काहीतरी दोनशे वीस रुपयाचं एक औषध होतं. त्याच्यानंतर दुसरं एक औषध होतं एकशे चौऱ्याहत्तर रुपयाचं. तर मी नवीन असल्यामुळे मला माहित नव्हतं, पण मला एका काकीने सांगितलं घराच्या एकदम दोन मिनिटाच्या अंतरावरती एक मेडिकल आहे, तिथे स्वस्त औषध असं ते दुकानाचं नाव आहे, म्हणजे जे काही औषध आहेत ना तिथे स्वस्त भेटतात. तर हा खर्च मी याच्यामध्ये ऍड केलाय, म्हणजे ते मला ती बचत झाली आहे मला, ती मी तुमच्यासोबत शेअर करते. एकशे दोनशे वीस रुपयाचं जे औषधाचा डब्बा होता ती मला एक बॉटल चाळीस रुपयाला सॉरी पस्तीस रुपयाला भेटली, असं करून माझ्या तिथे काहीतरी एकशे साठ रुपये असं काहीतरी, तर तिथे माझा खूप फायदा झाला. आणि दुसरे एक एकशे जे पंच्याहत्तर रुपयाचं औषध होतं ते मला तिथे नव्वद रुपयाला भेटलं, म्हणजे वरचे जे काही साडेचारशे रुपये माझे जाणार होते तिथे माझे कुठेतरी तीनशे किंवा सव्वा तीनशे असेच पैसे गेले, तिथे माझा खूप मोठा बचत झाली. त्याच्यानंतर आता हे जे काय आहेत ना हे आपले फिक्स खर्च. आता आपण मिडल क्लास लोक असतो, आपल्याला म्हणजे आपण मॉलमध्ये कधी फिरायला गेलो, आपण फिरायला जातो तिथे शॉपिंग करत नाही, कारण ते आपल्याला न परवडणारे असते. आता आपण जी काही कपडे, मी माझं स्वतःचं सांगते, सध्या मी कपडे चपला हे पहिलं खूप जास्त प्रमाणामध्ये मी घ्यायची, पण आता सध्या आहे ना मी ते खूप बचत करते. का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, कारण आपल्याकडे कपडे असतातच तरी आपण घेतो आणि मग ते उगाच म्हणजे आता माझी तब्येत खूप वाढली आहे, मी जे पहिल्याचे कपडे आहेत ना ते मला अजिबात येत नाही, म्हणजे ते कुठेतरी वेस्टेड किंवा कोणाला तरी द्यायचे असंच हे होतं. त्याच्यामुळे सध्या मी त्या गोष्टींकडे खूप म्हणजे त्या गोष्टींवरती खूप कमी पैसे खर्च करते. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला खर्च सांगते. आता महिन्याला पाच हजार रुपयाची भिशी ती आमची फिक्स आहे, म्हणजे कुठेतरी सेव्हिंग पाच हजार रुपये होते. ठीक आहे. त्याच्यानंतर झालं हे कामाला जातात, त्यांचा पेट्रोलचा खर्च, फोर व्हीलर आहे, तिचा हप्ता, हे जे काय आहे ते ते खर्च करतात, त्याच्यामुळे ते मी तुम्हाला सांगणार नाही की तो किती होतोय. याच्या व्यतिरिक्त आठवड्यातून सॉरी महिन्यातून चार संडे येतात, संडेला आम्ही बाहेर जातो तर कुठेतरी कधीतरी शंभर रुपये दोनशे रुपये असं दोनशेच्या घरामध्ये काहीतरी आपला नाश्त्याचा खर्च होतो. आणि रोज म्हणजे बऱ्याचदा ना ते पहिले लवकर घरी यायचे तर सँडविच मागव हे मागव, त्याचा खर्च मी पूर्णपणे बंद केलाय. जर सँडविच खायचं असेल तर मी घरामध्ये बनवते. पाणीपुरी बनवायची असेल तर सध्या पावसामुळे बाहेर अजिबात पाणीपुरी खाऊ वाटत नाही, मी घरातच बनवते, वडापाव घरातच बनवते, रगडा पण घरामध्येच बनवते. त्याच्यामुळे काय होतं ना म्हणजे ह्या जे काही गोष्टी आहेत ना त्या पौष्टिक गोष्टी आपल्या पोटात जातात, पण आपल्या शरीराकडे आपण लक्ष देतो याची आपल्याला जाणीव होते आणि कुठेतरी आपले पैसेही वाचतात. तर हा जो काही खर्च आहे ना हा माझा स्वतःचा खर्च आहे.
आता मी तुम्हाला सांगते, आपली जी म्हणजे आपली एक हे असतं ना, हाऊस असते. आता आठवड्यातून दोनदा बाजार असतात, मलाही कधीतरी वाटतं हे घ्यावं ते घ्यावं, जो नॉर्मली ज्या नाही आहेत ना गोष्टी त्याच मी गोष्टी घेते. पण मी तुम्हाला इथे दाखवलं ना किराणामध्ये आपण कशा प्रकारे पैसे वाचवू शकतो. त्याच्यानंतर भाजीपाला झाला, दूध झाला, कडधान्य झालं, टीव्ही आणि मोबाईल, त्याच्यानंतर दळण, बाळाचं औषध. आता बाळाचे कपडे शक्यतो मी मिशोवरूनच मागवते कारण तिथे स्वस्त भेटतात आणि असं नाही की स्वस्त भेटतात म्हणून मी तिथे घेते, कारण बाळाला बघा बाळाचे कपडे कोणत्याही बाळा असू दे, बाळाचे कपडे लवकर खराब होतात कारण ते स्वतःच्या हाताने खाण्याचा प्रयत्न करतात, ते ते डाग पडतात, तर ते खूप आपण जास्त काळ काही वापरू शकत नाही. त्याच्यापेक्षा मग दोनशे तीनशे रुपयाचे कपडे एक एक दोन महिने वापरायचे आणि फेकून द्यायचे किंवा मग परत नवीन घ्यायचे, हे आपल्याला खूप छान प्रकारे म्हणजे परवडतं. त्याच्यानंतर झालं बाळाचा डायपर. याच्यात मी आता सध्या खूप बचत म्हणा, म्हणजे मी खूप छान याच्यामध्ये हे करते. पहिलं मी कसं तिला दिवसा पण डायपर वापरायची, रात्रीला पण वापरायची. तर आता मी काय करते, तिला फक्त रात्रीचाच डायपर वापरते कारण सध्या पावसाळा चालू आहे, म्हणजे ओलं झालं तर तिलाही झोप लागत नाही, त्याच्यामुळे फक्त रात्रीचा डायपर वापरते, दिवसभर अजिबात डायपर तिला वापरत नाही. याच्यानंतर झाला पिक्चर किंवा म्हणजे एक असतं ना नवीन पिक्चर आला आपण तिथे बघायला जायला पाहिजे, हे पाहिजे, बऱ्याचशा लोकांचे ते शौक असतात. असा शौक मलाही नाहीये आणि माझ्या नवऱ्याला नाहीये, ही हे असं आमचं ह्या सवयी आम्हाला दोघांनाही नाहीये. त्याच्यानंतर जो आपला हॉटेलचा खर्च असतो, कधीतरी आपल्याला वाटतं की हॉटेलला जाऊन जेवावं, तर ह्या दोन तीन महिन्यामध्ये ना खूप कमी म्हणजे खूप कमी. याच्या अगोदर आम्ही म्हणजे कधीतरी असं वाटलं स्वयंपाकाचा कंटाळा तर बाहेरून भाजी मागवा, म्हणजे हॉटेलला जरी नाही जाणं झालं तरी मग बाहेरून भाजी मागवा, हे करा ते करा, हे चालूच होतं. पण शक्यतो खूप म्हणजे खूप म्हणजे ना नव्वद टक्के पूर्णपणे कमीच केले जर खावं वाटलं, कारण हॉटेलला जाऊन आम्ही पनीरचीच भाजी खातो व्हेज असल्यामुळे, त्याच्यामुळे मग खायचंच असेल तर मी घरी बनवते आणि कधीतरी मग जे पराठे रेडीमेड भेटतात ते मी बाहेरून मागवते. बाकी म्हणजे अशा काही प्रकारे ना माझा हा खर्च आहे आणि हा मी खूप छान प्रकारे म्हणजे हँडल करते आणि याच्यातून मी खूप छान अशी बचत केली ह्या दोन तीन महिन्यामध्ये, ती मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. त्याच्या अगोदर मी सांगते तुम्हाला, बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की आपल्याला दहा हजारच पगार आहे, पंधरा हजारच पगार आहे, तर आणि आपण तुलना कोणाशी करतो की ज्यांचे पगार एक लाख रुपये, दीड लाख रुपये त्या लोकांसोबत. तर मला इथे एकच गोष्ट सांगावं वाटेल, ठीक आहे, पगार एक लाख रुपये असू दे किंवा दीड लाख रुपये असू दे, जसे आपले पैसे वाढतात ना तसे आपल्या गरजाही वाढतात आणि म्हणजे जेवढे पैसे आपल्याकडे कमी असतात ना तेवढ्या परिस्थितीला अनुसरूनही आपण वागतो. त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे जास्त पैसे म्हणून म्हणजे ते लोक कसं त्यांच्या पैशाच्या सोयीनुसार ते लोक वागत असतात आणि आपल्याला आपल्या पैशाच्या सोयीनुसार आपण वागत असतो. याच्या सर्वातून मेन गोष्ट हीच आहे, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की पैसे जास्त असो म्हणजे पगार जास्त असो किंवा कमी असो तेवढ्यामध्ये आपण सुखी समाधानी राहू शकतो आणि राहायलाच पाहिजे, ठीक आहे. म्हणजे आपल्याकडे पंधरा हजार रुपये जरी असले ना तरी पंधरा हजार रुपयामध्ये आपण नॉर्मल मनुष्याचं जे जीवन आहे ती आपण अगदी सोप्या पद्धतीने जगू शकतो. लाख रुपये आहेत ना त्याच्यामधूनही ते लोक तसं काही तुलना असतात, पण आपण याच्यामध्ये समाधानी आणि ते लोक त्याच्यामध्ये समाधानी. सो हे असं काही माझं मॅनेजमेंट आहे आणि याच्यामधून मी तुम्हाला दाखवते की मी किती सेव्हिंग केली. आता चला सगळ्यात अगोदर हा माझ्याकडे बघा छोटासा डब्बा आहे, याच्यामध्ये ना पूर्ण माझी चिल्लर आहे बघा, ते बघा हे बघा ही एवढी जी चिल्लर आहे ना ह्याच्यामध्ये सगळे म्हणजे दहा रुपयाचे, वीस रुपयाचे आणि पाच रुपयाचे कॉईन आहे. तर हे मी कसे जमा केले हे मी तुम्हाला सांगते. आता समजा आठवड्याचा जो बाजार असतो किंवा रोजचा जो माझा खर्च असतो ना, आता समजा शंभर रुपयाची नोट मोडली, वीस रुपयाची नोट मोडली, पन्नास रुपयाची नोट मोडली, त्याच्यातून आपले जे काही दहाचे पाचचे कॉईन येतात ना ते मी कॉईन लगेच ह्या डब्यामध्ये टाकते. हे कमीत कमी ना माझ्या मते आता साडेपाचशे रुपये असतील.
तर ही साडेपाचशे रुपये म्हणजे माझ्याकडे असेच जमा झालेत. म्हणजे ते मी काही बचत करायचे म्हणून नाही केले, पण पाच म्हणजे ही एक बचतच आहे. पण पाच रुपये झाले, दहा रुपये झाले, ते सुट्टे पैसे भेटले की लगेच त्या डब्यात टाकायचे, कारण त्याचा एवढाही काही हिशोब लागत नाही. पण शेवटी जे साडेपाचशे रुपये जमतात ना त्या साडेपाचशे रुपयाचा हिशोब लागतो. तर मी ही म्हणजे ही ट्रिक खूप छान आहे. जर तुम्हाला जर असे जमा करायचे असेल ना तर तुम्ही म्हणजे समजा तीन हजार रुपयामधले माझे बाकीचे जरी मी काही सेव्हिंग नाही केली तरी ही सेव्हिंग माझी फिक्स आहे की पाच रुपये दहा रुपये हे मी कुठून ना कुठून तरी वाचवते. सो याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता बघा, हे बघा, म्हणजे हे असं शंभर दोनशे हे जे काही म्हणजे आहेत ना हे माझे सेव्हिंगचे पैसे. आता हे किती मी तुम्हाला अंदाजे सांगते, हे कमीत कमी ना चार ते साडेचार हजार रुपये असतील, तेही म्हणजे तीन साडेतीन महिन्याच्या सेव्हिंग मधून. ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगितलं ना की मी दुधामध्ये म्हणजे वाचवले किंवा कडधान्यामध्ये शक्यतो एक महिन्याला कडधान्य भरले की ते मला दोन महिन्याला पुरतात, म्हणजे दुसऱ्या महिन्यातले जे काही पैसे ते माझे असेच राहतात. आणि ही सेव्हिंग कशी करायची आणि मला ही का करावी वाटली हे मी तुम्हाला सांगते. आता बघा, माझ्याकडे पहिल्यांदा पाचशे रुपये साठले, म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये पाचशे सातशे रुपये असे काहीतरी पैसे थोडेसे साठले. त्याच्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक ना एक लालच लागते, म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे आता आपल्याकडे सातशे रुपये साठले, मग नेक्स्ट महिन्यामध्ये अजून जर आपण सातशे आठशे रुपये साठवले तर आपले दीड हजार रुपये होतील, आपले दोन हजार रुपये होतील. असे करून करून ना आपण बरोबर बचत करायला लागतो. म्हणजे बचत करणं म्हणजे ना हे माझ्या मते तरी एक सुखी संसाराचं चांगलं एक म्हणजे चांगली गोष्ट आहे. सो अशा प्रकारे आपण आपली बचत करू शकतो. आणि ह्या साठलेल्या पैशातून मी एक खूप छान महत्वाची एक गोष्ट घेणार आहे, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. सो असा होता हा माझा महिन्याच्या घर खर्चातला बचत, म्हणजे महिन्यातला जो घर खर्च करते त्याच्यातून बचत झालेली हे पैसे आणि मी माझा घर खर्च कसा करते किंवा माझं मंथली मॅनेजमेंट कसं करते मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ थोडासा मोठा झालाय पण ठीक आहे, मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. सो व्हिडिओला म्हणजे आतापर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला किंवा ऐकला त्याबद्दल धन्यवाद. आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, कारण खूप छान अशी वस्तू मी या साठलेल्या पैशामधून घरासाठी किंवा घरातल्या माणसांसाठी घेणार आहे. So thank you so much.